नमस्कार, तर नव्याच किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत की साबुदाणा वडे कसे बनवायचे. हल्ली सगळ्यांना साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, तर साबुदाण्यापासून बनवूया आज आपण हे टेस्टी वडे. तर मग वडे बनवण्यासाठी काय काय लागते तर आपण पाहूयात. अगोदर एक वाटी भगरीचं पीठ घ्यायचं, नंतर ते पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं अशा प्रकारे. नंतर त्यात एक वाटी साबुदाणा घालून घेणे. नंतर त्यामध्ये एक वाटी बटाट्याचा किस घालायचा आणि एक चमचा हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकून घेणे आणि एक चम्मच मीठ टाकून घेणे आणि तीन चमचे शेंगदा शेंगदाणा पावडर टाकून घ्यायचं एक चम्मच. आणि नंतर मग हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्या पूर्ण हे नंतर थोडीशी लाल मिर्च पावडर टाकून आणि नंतर पाणी टाकून ते सर्व एकजीव करून घेणे. अशा प्रकारे मिश्रण तयार करून घेणे आणि पाणी टाकून त्याचा व्यवस्थित प्रकारे कणिक लावून घेणे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, मीडियम त्याचं कणिक ठेवणे जेणेकरून आपल्याला वडे बनवता येतील. अशा प्रकारे त्याचे मिश्रण तयार करणे आणि नंतर मग ही कणिक पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणे. नंतर त्याचे कढईमध्ये तेल गरम करणे आणि छोटे छोटे वडे तयार करून कढईमध्ये हळूच सोडणे आणि अशा प्रकारे वडे तळून घेणे. एकदम हळू वडा मधात सोडणे जेणेकरून तेल अंगावर उडून येत नाही. आणि नंतर मग वडे व्यवस्थित फ्राय करून घेणे. मध्यम आचेवर वडे तळून घेणे जेणेकरून साबुदाणा आणि बाकी सर्व मिश्रण व्यवस्थित तळेल.
दोन्ही साईडनी वडे व्यवस्थित तळून घेणे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकतात. वड्यांना पाच मिनिटं व्यवस्थित तळल्याच्या नंतर वडे ताटामध्ये काढून घेणे. तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि टेस्टी वडे बनून तयार. नंतर वडे ताटामध्ये काढून घेणे. तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि टेस्टी वडे बनून तयार आहेत. तर मग साबुदाणा साबुदाण्याचे वडे नुसतेच खायला नाही आवडत, तर त्यासोबत खाण्यासाठी आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया आणि हिरवी मिरची. तर मग बघा या प्रकारे शेंगदाणे फ्राय करून घेणे चाळणीच्या साहाय्याने, म्हणजे ते जास्त पण नाही तळून निघणार आणि व्यवस्थित पण तळतील. तुम्ही पाहू शकता किती सुंदर शेंगदाणे तळून तयार आहेत. नंतर मग त्यामध्ये दोन हिरवी मिरची फ्राय करून घेणे. मिरची व्यवस्थित तळून झाल्याच्या नंतर तुम्ही वड्याचा स्वाद मिरची आणि शेंगदाणे किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर कुठल्याही प्रकारची आमटी किंवा दह्यासोबत घेऊ शकतात. तर मग तुम्हाला कशी वाटली ही माझी साबुदाणा वड्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.